आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या एका घोषणेसंदर्भात. अमित शहा पुणे दौऱ्यावरती आहेत. पुण्यामध्ये कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जय गुजरात अशी घोषणा दिलेली आहे. त्यामुळे आता वाद पेटणार आहे. अमित शहा यांच्या समोर ही घोषणा एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. आधीच राज्यामध्ये मराठी हिंदी वाद पेटलेला आहे. महाराष्ट्र गुजरात असा वाद पेटलेला आहे. महाराष्ट्रातील अनेक उद्योग गुजरातला नेले जात आहेत असा आरोप विरोधकांकडून होतोय आणि या सर्व पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या कार्यक्रमात अमित शहा यांच्या समोर व्यासपीठावर जय गुजरात अशी घोषणा दिली आहे.
आपके आने से यहाँ की हवा का नूर बदल जाता है. आपके यहाँ आने से यहाँ की हवा का नूर बदल जाता है. आपके नाम से हर शख्स अदब से झुक जाता है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेले आहेत. रोहन, नेमका काय प्रकार घडला?
जगदीश, खरं तर गुजराती समाजाचा हा मेळावा होता. गुजराती समाजाकडून जयराज स्पोर्ट्स सेंटरचं जे आहे ते निर्माण करण्यात आलेलं आहे आणि या सगळ्याचं सेंटरचं उद्घाटन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते जे आहे ते कोंढव्यामध्ये होतंय आणि या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी देखील हजेरी लावली होती.
हम्म
अजित पवार देखील या कार्यक्रमाला होते. भाषण झाल्यानंतर जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय गुजरात अशा प्रकारची घोषणा जी आहे ती एकनाथ शिंदेंनी दिलेली आहे. अगदी हसत हसत ही संपूर्ण घोषणा एकनाथ शिंदेंनी दिलेली पाहायला मिळते. परंतु आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, MUMBAI ची निवडणूक आहे, अशाच पद्धतीने या सगळ्या पार्श्वभूमीवरती हिंदी सक्तीचा विषय राज्यभर गाजतोय आणि त्या सगळ्या परिस्थितीमध्ये जय गुजरातचा नारा शिवसेनेचे प्रमुख असणारे, राष्ट्रीय अध्यक्ष असणारे एकनाथ शिंदेकडून दिला जातोय. त्यामुळे सगळ्यांच्याच भुवया ज्या आहेत त्या उंचावलेल्या आहेत. कारण का मराठी माणसांसाठी शिवसेनेची भूमिका जी आहे ती इतके वर्ष आपल्याला पाहायला मिळत होती. विशेषतः MUMBAI तील अनेक भागामध्ये गुजराती लोकांच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनं शिवसेनेच्या माध्यमातून केली जात होती आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जय गुजरातचा नारा जो आहे तो एकनाथ शिंदेंनी दिल्यामुळे अनेकांनी जे आहे ते आश्चर्य व्यक्त केलेलं पाहायला मिळतंय.
हम्म
विरोधकांकडून देखील यावरती आता प्रतिक्रिया यायला सुरुवात झालेली आहे.
ठीक आहे रोहन, तुम्ही असेच जोडले गेले राहा.
विरोधक देखील याच्यावर.